हा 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 हा. काका, तिला इकडे घ्या. ती कास बीस दाखा ना तिची. याला म्हणते मेंढी. हिला अख्ख्या महाराष्ट्रात धुंडून सापडणार नाही अशा मेंढ्या घेतल्या मित्रांनो. तिला काढा बाहेर. पा, इथं सात आठ मेंढ्यामध्ये जी उंची दिसती का, ती मेंढी हाय. काढा तिला बाहेर काढा अशी. बघा मित्रांनो कास. आता ह्या सगळ्या 8 15 15 दिवसात जणेल. 15-15 दिवस झाले मित्रांनो यांना जणून. आणि बघा, लिटर लिटर दूध देते ना अशा मेंढ्या हे. ही कास आणि ह्या मेंढ्या.
क्या हरी भाई, किधर?
एक कोकर आहे काका सगळ्याला?
हाँ, पाच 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 कोकर.
पाच मेंढ्या घेतलेल्या आहे मित्रांनो, अजून घ्यायचे आहे. पाच मागं पाच कोकरं. लवकरात लवकर त्वरा करा, व्यवस्थित दामात. आणि शेळ्या या हे मेंढ्या दोन दोन तीन तीन झोप्याच्याची. आपल्या वरपे मामाच्या मेंढ्या आहे. मामा, नाव सांगा आपलं.
रखमा सयाजी वरपे.
बर.
जातेगाव.
जातेगाव. मित्रांनो, जातेगावला ह्या मेंढ्या येत आहे. येत्या सोमवार मंगळवारी गाडी येणार आहे आपली. शेळ्या तर तुम्ही बघितल्याच, मेंढ्या पण तुम्हाला दावतो. अशा मोठ्या मोठ्या मापाच्या मेंढ्या आहे. दुसऱ्या मेंढ्या त्यांनी दाखवल्या, पण त्यांना टाईम आहे, तर आम्ही डायरेक्ट पिल्लावाल्या मेंढ्या घेतल्या मित्रांनो. चांगल्या वस्तूला चांगलाच दाम द्यावा. अशा मेंढ्या आहे बघा. तर पाय मेंढी.
पकडो हरी भाऊ. ते पकडो.
बघू शकता क्वालिटी. हरिबाईच्या मेंढ्या घेतल्या आम्ही. पहा तिला कास, याला म्हणत्या कास. जबरदस्त, एक नंबर मेंढे. ज्याला ज्याला घ्यायच्या त्यांना त्यांना लवकर संपर्क करा. खाली सोपम भाऊ आणि मामाचा नंबर दिलेला आहे. हां, रखमाजी वरपे, रखमा वरपे आणि सोपाम भाऊ वरपे यांचे नंबर खाली दिलेले आहे. जातेगाव, जातेगावचा विषय आहे. आणि ह्या मेंढ्या आपल्या महाराष्ट्रात भेटत नाही मित्रांनो शक्यतो, निजामपुरी मेंढ्या ह्या अशाच.
बाप आहे.
निजामपुरीचा बाप. <laughs> केवढी मेंढी मित्रांनो. आणि कासन ते नाद नाही करायचा. दुसऱ्या झोपेची मेंढी आणि मोठाले कोकरं आहे त्यांच्या खाली, 15-15 20-20 दिवसाची, 3-3 किलोच्या आसपासची तर असनच 15 दिवसाचं कोकरू म्हणल्यावर. 2 3 1.5 2. जो जो ए.
पहिलं रोज पाठ. आता ही एक आहे. या आईला नादच नाही करायचा. पळली होती.
जाऊ तिकडे.
हा पा मेंढी, आईला म्हैशीला बी आवरणार नाही दुधामध्ये अशी मेंढी, एकदम कॅप्सूल सड.
चार झाले ना?
चार झाल्या, चार.
एक राहिला अजून.
दाखव एक. मेंढ्याचा चरायचा टाईम झाला. मित्रांनो, गाभण तोलावर येईल आणि पिल्लावाल्या मेंढ्या तुम्हाला मिळतील रखमा मामाकडे. तर रखमा मामाला आणि सोपम भाऊला कॉन्टॅक्ट करा, मेंढ्या तुम्हाला मिळून जातील. एक कुठ राहिली बा. चांगल्या खांडातल्या चांगल्या मेंढ्या घेतल्या मित्रांनो, नाही तर काही काही होत्या. आता या बा ही एक दाखिली होती, हिला काशीचा पत्ता नाही, तर अशा घेतल्याच नाही आपण चांगल्या ज्या. हां, या बा ही एक दाखिली होती. हे पहा आता हिचे सड. तर जी चांगली तीच घेणार, त्याच्यात काही विषय नाही. भरपूर दाखिले आहे ना, ज्या आम्हाला आवडल्या त्या निवडून हात धरणीची मेंढी.
ओके ओके ओके, बरोबर ना?
નબળી વાળી.
नबळीवाले पैसा લીધા બો.
જો જો, એ નહીં બોલવાનું.
गाड दिली नबळी. आम्ही तर बोलू ना भाई, माल हे लिहितो, हे बोलूच ना आम्ही.
નબળી નબળી હે ભાઈ, એની ઘેટો આવે એ.
हो, नबळीला नबळीच नबळीला नबळीच.
ये बे घेटा दिदा इसने.
એક જ તે હો હો.
नहीं नहीं नहीं, लेकिन इसने दिदा ना.
आतर आतर
હા, દિયા બે દેના હે એક જ તે.
वाह.
आतर तर बिया लेऊ पडे 500 वदर दिदा का नाही?
નહીં નહીં.
<laughs> मित्रांनो, तर ही मेंढी ना दोन कोकरं दिलेली. बाबा तर आपल्याला एकच देणार आहे, पण मग ती ना दोन कोकरं दिली, त्याच्यामुळे थोडीशी उपाशी दिसती, पण मग मेंढी रप्पशी दुधाला चांगली. दोन पिल्लं म्हणल्यावर तर मेंढीची मेंढी आहे ना. बघून घ्या कसं काय मेंढी, नाद नाही करायचा. देख, नाद नाही करायचा. आणि असं मेंढे.
એક ઘેટું જેવડું ગાઢ આપણા હમે આપણે દાખ કર્યો, એનું ઘેટું એક જ નાનું લાગે. ઈ ધોળે. હા.
हरी भाई जो तुम्हारी गाड.
गतो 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 बंद करा तिकडं.
बंद करायचा, बंद करतो मित्रांनो. त्याला म्हणत्या मेंढ्या. काका डब्बं ठेवा एक साईडला आणि तिची कास दाखवा तुम्ही. मी फोटो काढ. पहा इकडं म्हशीच्या म्हशी मेंढ्या येऊ राहिल्या मित्रांनो.
ठै गयो, ठै गयो.
हां, थांबा थांबा. धरा धरा ना एकदा.
जाऊ दे, काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही.
काही नाही मित्रांनो, बघू शकता. तर थंबनेलसाठी करावं लागतं थोडंफार. बरं, कसे आहे आता हे मेंढ्या? म्हणजे किती झोपेचे आहे काय?
हा, ते दोन दोन झोपायचे ना.
दोन दोन झोपेचे.
एक नाही, तीन झोपायची आहे.
हां हां
नाही तर दोन दोन झोपायचे. आपण आपल्या हात धरणे घेतल्या ना.
हां हां.
हां, काय सांगा ना, दावल्या पण ते आपल्याला पटलं नाही. काही गाभण मेंढ्या दावल्या, गाभण मेंढ्या भारी आहे पण लेट आहे थोड्या, एक महिन्याचे कसर आहे, त्याच्यामुळे घेतल्या नाही. हां हां, हॅलो बा. हां हां, म्हणजे हिशोब तुम्हाला खुल्ला ठेवायचा. हा, पण घेटा घेटा.
<laughs> काका काका थांबा.
या डवरशे ना, या टायमाचे डवरे आणि यांना डागड मारशे.
हो काका थांबा. एक बोली तुम्हाला, एक बोली. तुम्ही मेंढ्या देऊ राहिले पण पिल्लं त्यांचेच भेटतील का आम्हाला?
तीच बोली केली त्याला,
नाही, तुम्हाला आता हे व्हिडिओ चालू आहे.
त्याला तीच बोली केली.
लोक जे म्हणत्या का आम्हाला त्या मेंढीचं पिल्लू पाजून दाखवा आम्हाला, ती रिकामा लफडा करू नका.
मी बी आता त्याला तेच म्हणलो. तो म्हणे आता कोकराला कलर कर. म्हणलं आता नाही, मेंढ्या राहणार ते संध्याकाळी आम्ही येऊ, कोकरू पाजव त्याला, आम्ही कलर करू. भलं लहान असलं चालन, पण तिचं तिला.
हां हां, म्हणजे ज्या ज्या मेंढीचं कोकरू आहे ते तिलाच भेटन.
हां, त्याला बोलीच तशी केली.
मित्रांनो, त्याची काळजी नका करू. खाली आपला रखमा मामाच नंबर दिलेला आहे. जातेगाव ठिकाणी, जिल्हा नाशिक. खाली तुम्हाला पत्ता दिलेला आहे, नंबर दिलेला आहे.
जाणार आहे 20-25 मेंढ्या येतील.
हां, 20-25 मेंढ्या तुम्हाला येणार आहे, जी निवडून घ्यायची ती. आणि एकदम काका दाम काय होईन, एक अंदाज, मोठा मोठा अंदाज.
आता अजून काही मेंढ्या घ्यायची आपल्याला, त्याच्यावर शेवटचीच दाम सांगा.
हां हां, बरं मित्रांनो, गाडी येण्याच्या जो आधी व्हिडिओ पडन त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाम सांगतो, त्याची काळजी करू नका. Love you all, bye bye. चलो मिलते. ओय हमरा भाई बहुत उतावळा है, उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. Bye bye, love you all.